नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद. आज मी S T V farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर आज विषय घेऊन आलो आहे ते म्हणजे मक्का लागवड विषय सं विषयी संपूर्ण माहिती मित्रांनो. तर मक्का लागवडविषयी संपूर्ण माहिती म्हणजे कोणची माहिती आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जमीन कशी असली पाहिजे, त्यानंतर आपल्याला जमिनीची मशागत कशी केली पाहिजे आणि अंतर तिचा कसा ठेवला पाहिजे मका लागवड करताना आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जमीन, तर जमीन मकासाठी कोणत्या प्रकारची जमीन चालते काय अडचण नाही, पण जास्त जर काळी जमीन असेल तर सगळ्यात चांगली मका येते मित्रांनो. तर काळ्या जमिनी शक्यतो चांगलं जास्त आवरेज देते आणि दुसरं म्हणजे जमिनीनुसार कमी जास्त आवरेज निघतं. तर हे झालं जमिनीविषयी माहिती. पण त्यानंतर आपल्याला मका लागवड करता करायच्या आधी आपल्याला पूर्व मग मशागत कशी करायची किंवा काय करायची आहे. तर आपल्याला आता सोयाबीनचं रान असन, मुगाचं उडदाचं रान असन किंवा आता कापूस वेचणी चालू आहे, कापसाच्या कापूस झाल्याच्या नंतर रब्बी हंगामात आपल्याला चांगलं उत्पन्न देणारं, कमी खर्चात कमी पाण्यात आणि कमी वेळात उत्पन्न देणारं मकाचं चांगलं पीक आहे. तर कापूस उपटल्याच्या नंतर आणखी एक महिन्याच्या नंतर सध्या मका पीक हे चांगल्या पद्धतीने येत आहे. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा काम करायचं आहे ते जमिनीमध्ये आपल्याला फनपाळी असन किंवा रोटावेटर असन किंवा आपल्याला मोगडापाळी काय करायचं आहे तर व्यवस्थित भुसभुशीत रान करून घ्यायचं आहे. कारण की मकाला मित्रांनो आपल्याला भुसभुशीत रान लागतं आहे आणि बरं रान चालत नाही आहे. त्या तर चांगल्या प्रकारे जमिनीची मशागत करून घ्यायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे शेणखत असेल तर शेणखत टाकून घ्या, नसेल तर काय हरकत नाही, का की आता जनावरं कमी झालेली आहेत. हां, त्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसरं काम की आपल्याला पेरणी आधीच पाण्याचं नियोजन करायचं आहे. पेरणी झाल्याच्यानंतर नियोजन करून काय फायदा नाही, त्याच्यामुळं आपल्याला पाण्याचं नियोजन पुढं आपल्याला पाणी हे व्यवस्थित देता यावं म्हणून आताच त्याची काळजी घेतलेली आहे बरी. तर आपल्याकडं जर ठिबक असन तर ठिबक असन तर सगळ्यात उत्तम मित्रांनो, ते नसन तर सरीव वरांबा पद्धत आहे. आणि ही झाली सरीव वरांबा पद्धत दुसरी पद्धत. आणि तिसरी पद्धत आहे मोकळं साफ सपाट जमिनीवर मित्रांनो पेरणी करायचं. तर ह्या ह्या तीन पद्धतीने मका लागवड करायला जमते. तर ह्या तीन पद्धतीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा ही ठिबक मित्रांनो, ठिब ठिबकवर म्हणावं तसं पाणी देता येतं आहे, खताचं नियोजन करता येतं आहे. दुसरी गोष्ट पाण्याचं नियोजन जितकं पाणी पाहिजे तितकं देता येतं आहे.
आणि टायमाच टायमाला पाणी देणं होतं, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही, उत्पन्नात घट होत नाही मित्रांनो, उत्पन्नात वाढ होती चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळं शक्यतो ठिबक असेल तर ठिबकनंच ठिबकवर मका लावा. त्यानंतर दुसरी पद्धत मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की पाण्याची अडचण येऊ नये पाणी द्यायला. आता काय असतं, हिवाळा असतोय, गारव्याचे दिवस आहेत आणि मधात फिरणं मकामध्ये शक्य नाही. संध्याकाळची लाईट असेल, दिवसा लाईट असेल, पण संध्याकाळी जर लाईट असेल तर आपण मधात फिरणं होणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला सरी पद्धतीनं जर लागवड केली, ठिबक जर नसेल तुमच्याकडं तर तर सरी पद्धतीनं काय करायचं आहे की सरी पद्धतीनं पाणी द्यायला अडचण येत नाही. त्याच्यामुळं सरी पद्धत माझा जर तुमच्याकडे ठिबक नसेल तर माझं हे आहे की तुम्ही सरी वरंबा पद्धतीवर मका लागवड करावा. तर सरी तर सरी किती फुटावर आपल्याला काढायला पाहिजे सरी? तर मित्रांनो चार फुटावर जर सरी काढली तर त्याचं अंतर चार फुटावर जर सरी काढली, त्या सरीच्या दोन्ही साईडनं जर मका लावली तर दोन दोन ओळीतील अंतर दोन फूट अंतर होतं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं चार फुटावर सरी ओढून घ्या आणि ओ दोन ओळीत अंतर दोन फूट होतं आहे आणि झाडातील अंतर ते ए एक फुटापासून तर दीड फुटापासून तर एक झाड लावू शकता. दोन ब्यामधील अंतर जे आहे ते एक फूट ते दीड फुटाच्या आतमध्ये ठेवू शकता. म्हणजे आपल्याला सूर्यप्रकाश हवा खेळती राहील आणि झाडाची साईज मोठी होईल आणि त्याचं बुडसुद्धा साईज बुडाची साईजसुद्धा चांगली झाली तर कणीस मित्रांनो चांगलं पडतं आहे. तर असं अंतर मित्रांनो की दोन फूट अंतर ठेवा आणि झाडातील अंतर जे आहे तर एक ते दीड फुटाचे अंतर अंतर ठेवा. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे तिसरी पद्धत आहे मित्रांनो, ती म्हणजे आपल्याला मोकाट पद्धत म्हणजे साप सपाट जमिनीवर पेरणी करायची. तर सपाट जमिनीवर बी मित्रांनो काय करा, पेरणी करता येईल दोन ओळीतील अंतर दोन फूट ठेवा, बियातील अंतर एक फूट ते एक फूट ते दीड फुटाच्या आतमध्ये बियामधलं अंतर ठेवा, म्हणजे <clears throat> मोकळी जागा त्या झाडाला भेटन. ह्या तीन पद्धतीमध्ये पेरायला जमतंय. आणि ठिबकचं अंतर असतो मित्रांनो, कोणी बी ठिबक चार फुटावर ठिबक लॅटर दोन <clears throat> लॅटरचं अंतर मित्रांनो दोन ओळीचं अंतर चार फुट असतंय आणि चारही त्या ठिबकच्या दोन्ही साईडनं झिगझॅग पद्धतीनं लावण करा. चार फुटावर जरी लावलं तरी दोन फुटा ओळ व्हायला लागली आहे, दोन साईडनं लॅटरच्या दोन साईडनं लावलं दोन फुटा ओळ होईल. <clears throat> तर ही झाली पाणी देण्याची आणि अंतराचं अंतराची माहिती मित्रांनो. आणि दुसरं म्हणजे <clears throat> आता बी आसन खत आसन, तर बी आणि खताचं नियोजन मी मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगन. हे व्हिडिओ जास्त लांब म्हणजे मोठा व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बियाची, औषधाची आणि खताचे संपूर्ण माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि त्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.